तालुक्यामधल्या अनेक गावांचा जो काही पूर परिस्थितीमुळे संपर्क जो आहे तो सकाळपर्यंत तुटला होता. ज्या काही नद्या आहेत त्या नद्या सर्वस्वी सरस्वती नदी आहे विशेषतः धाड या भागामध्ये, तिने अतिशय रौद्र स्वरूप धारण केलं होतं. बागुलखेड आहे इकडे, बागुलखेड आणि गुंजखेड त्या भागात जाणारी जी नदीचं काय नाव ते इद्रप्पा नदी आहे. ह्या नदीला जे काही अनेक ज्या उपनद्या जो मिळतात त्या नद्यांनी सुद्धा त्यांची पात्र ओलांडून अक्षरशः त्या आजूबाजूच्या सगळ्या शेतामध्ये त्या नद्यांचे अक्षरशः प्रवाह वाहिल्यामुळं शेत जे आहे ते तलाव, शेतांना सगळ्या तलावाचं स्वरूप आलं आणि त्यामुळं हजारो हेक्टर शेतीचं जे आहे अतिशय नुकसान झालेलं आहे, शेती खरडून गेलेली आहे. लवणाच्या शेत्यासुद्धा, लवणात असलेल्या शेत्यामध्ये सुद्धा पाणी आणि तलाव सारखं हे झालं असल्यामुळं तिथली हळद असेल किंवा सोयाबीन, आणखी काही ठिकाणी टोमॅटोच्या बागा होत्या, काही ठिकाणी संत्र वगैरे ह्या ज्या बागा आहेत त्या सगळ्या बागांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळजवळ त्यांचं म्हणजे संपूर्णतः नुकसान झालेलं आहे फळबागांचं. काही ठिकाणी जे आता मी धाडगावाला गेलो होतो तिथे एक व्यक्ती अक्षरशः जीव मुठीत घेऊन त्या शेतामध्ये राहिला होता. दोन बकऱ्या, बरोबर, दोन म्हशी आणि दोन बकऱ्या कशाबशा घेऊन तो त्या ठिकाणी राहिला आणि त्यांना सोडवण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
दोन म्हशी,
अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. बाबुळखेड या भागामध्ये दोन बैलं वाहून गेल्याची बातमी आहे. तर काही ठिकाणी जीवितहानी झाली नसली तरी ती जीवितहानी वाचलेली आहे. मात्र शेतीचं, बकऱ्यांचं, जे स्प्रिंकलर आहे त्यांचं, पाईपलाईन पाईपचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आता कुठं शेतकरी सावरत होता तर त्याच्यामध्ये पुन्हा निसर्गानं प्रकोप केला आणि लोणार तालुक्यामधले बहुसंख्य जी गावं आहेत ती या अवकृपेनं, या अवकाळी पावसानं झोडपून काढलेली आहेत. अक्षरशः त्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झाली आहे. मी तर म्हणतो की ती ढगफुटीच झालेली आहे. आपल्याला माहिती असेल की 25-26 जून रोजी मेहकरला तालुक्याला ढगफुटी झाली होती, तिकडे अतोनात नुकसान झालं होतं. लोणारमध्ये 3 मंडळाला त्याचा इफेक्ट झाला होता. त्याच्यामध्ये साधारणपणानं 18,000 हेक्टर शेती जी आहे ती लोणार तालुक्याची त्याच्यामध्ये नुकसान झालं होतं. परंतु आता मी हे जे पाहतोय हाहाकार, याच्यामुळं अतिशय मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. अतिशय वस्तुनिष्ठ पंचनामे करून शेतकऱ्यांना ताबडतोब जास्तीत जास्त मदत आणि निधी देण्याच्यासाठी मी प्रशासनाला, तहसीलदारांना, तालुका कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये जे तालुका कृषी सहाय्यक आहेत, त्याला आपण कृषी सहाय्यक म्हणतो, आणि तलाठी ही दोघेही म्हणजे एकमेकांना सह पंचनामे करतायत. 1 to 1 पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, 1 to 1. त्यामुळे कुणावरही अन्याय होणार नाही आणि हे जे काही निसर्गानं आपल्यावरती जे काही संकट या ठिकाणी उभं केलेलं आहे त्याचा आपण सगळ्यांनी हिमतीने मुकाबला करावा, अशा प्रकारचं आवाहन मी आपल्यामार्फत सगळ्या समस्त लोणारवासियांना करतो आहे. दुसरा विषय असा आहे की जी काही नुकसान भरपाई शासनाच्याकडून देते आहे ती 27 मार्च 2023च्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे NDRF आणि SDRFच्या मार्गदर्शक सूचनानुसार देण्यात येते. त्या जी काही नुकसान भरपाई ती अतिशय तुटपुंजी आहे. मी महाराष्ट्र विधानमंडळामध्ये सुद्धा या विषयावरती आवाज उठवलेला आहे आणि जो काही पूर्वीचा शासन निर्णय होता 1 जानेवारी 2024चा, जो की त्यांनी तो 30 मे 2025ला रद्द केला, तो आदेश पुन्हा रद्द करावा आणि 1 जानेवारी 2024चा जो शासन निर्णय ज्याच्यामध्ये बारमाही असेल किंवा खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामासाठी जे काही नुकसान भरपाईचा जो काही रक्कम आहे ती जी वाढ झालेली होती ती रद्द केली, ती पुन्हा पुनश्च पहिल्यासारखं करावी अशी विनंती मी केलेली आहे. दुसरं असं की याच्यामध्ये जी काही नुकसान भरपाई आपल्याला आज जी मिळते आहे त्या नुकसान भरपाईमध्ये वाढ करण्याबरोबरच विहिरीचा समावेश याच्यामध्ये नाही, स्प्रिंकलर असेल किंवा मोटारी वाहून गेल्या त्याचाही समावेश नाही, जे काही आपले जनावरं वाहून गेले त्याचा पंचनामा प्रत्यक्षात ते शोधावे लागतात, तेव्हा ते जनावर आपलं याची मालकी सिद्ध करावी लागते, एस्टॅब्लिश करावं लागते. या काही अडचणी आहेत, ह्या सगळ्या अडचणी घेऊन मी उद्या आणि परवा मुंबई मंत्रालयामध्ये जाऊन एकतर त्याची नुकसान भरपाईची अमाऊंट आहे ती वाढवणे आणि या ज्या गोष्टी याच्यात बसत नाही त्याचा समावेश कसा करावा याबद्दलची मुख्यमंत्री महोदय आणि संबंधित मंत्री महोदयांना भेटून विनंती करणार आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये आता इथून पुढे 4 ते 5 दिवस ही सगळी यंत्रणा पुन्हा कार्यान्वित होण्यासाठी लागणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र विधानमंडळाचं अधिवेशन पार पडलेलं आहे. लोणार हा आपला जो काही तालुका आहे तो संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक प्रकारचा मागासलेला तालुका आहे. बुलढाणा जिल्ह्याचं जे काही पर कॅपिटा इन्कम आहे ते 80-86 हजार आहे, परंतु लोणार तालुक्याचं पर कॅपिटा इन्कम म्हणजे दरडोई उत्पन्न आहे ते 60,000 ते 70,000च्याच दरम्यान आहे. त्यामुळं अतिशय वाईट परिस्थिती आहे. मागासलेपणाचं जे दुःख आहे ते मागास समाजाला जसं परेशान करतं तसं बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार तालुका जो मागास पडलेला आहे त्याचं दुःख निश्चित आपणा सगळ्यांना आहे. आणि म्हणून लोणारला पुन्हा एकदा आपल्याला लोणारचा लोणावळा हा जो विषय मी जो घेतला त्याच्यामध्ये एक सिम्बॉलिक आहे, म्हणजे लोणारचा लोणावळा प्रत्यक्षात लोणावळा होणार नाही, परंतु पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी आणखी इथे पर्यटक यावेत. 52,000 वर्षापूर्वी या ठिकाणी जो उल्कापात होऊन एक प्रशस्त असं जागतिक स्तरावरचं सरोवर आपल्याला मिळालेलं आहे, त्याचा आपण लाभ घेऊन या ठिकाणी पर्यटकांच्या अनेक ज्या विविध सोयी आहेत त्याच्याबद्दलची मागणी मी केलेली आहे. या संदर्भात पर्यटन विभागाला सुद्धा मी बैठकीची मागणी केली आहे. ती बैठक त्यांनी देण्याचं मला मान्य केलेलं आहे. पर्यटन विभागाच्या मार्फतच.